तीन दशकापेक्षा जास्त काळ सिंधुदुर्ग जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यरत आहे परंतु इतक्या वर्षाच्या कार्यकाळामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये स्वतःच असं मार्केट यार्ड ज्याला उपबाजार म्हणतात त्याची त्या ठिकाणी निर्मिती होऊ शकली नव्हती आणि त्याला पुरेस आवश्यक जागा सुद्धा उपलब्ध होत नव्हती या ठिकाणी स्वतः आदरणीय आमदार राणे राणेसाहेब यांनी सातत्याने यासाठी आग्रह धरला होता की नांदगाव आणि त्या परिसरामध्ये आपण पर या ठिकाणी जागा शोधली पाहिजे मार्केट यार्ड उभं केलं पाहिजे परंतु या मार्केट यार्डच्या उभारणीसाठी आवश्यक तो निधी कोणी द्यावा याच्यावर प्रश्न निर्माण झालेला होता आणि म्हणून जिल्हा बँकेने त्याच्यामध्ये एक महत्वाचा निर्णय घेतला की या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी तो आंबा बागायतदार असेल काजू बागायतदार असेल भाजीपाला विकणारा शेतकरी असेल अशा सगळ्या प्रकारच्या शेतकऱ्याच्या हिताच्या दृष्टीने एक निर्णय घेतला आणि जवळपास पाच हेक्टर पेक्षा जास्त जमीन नांदगाव रेल्वे स्टेशनच्या बाजूला खरेदी करण्यासाठी जिल्हा बँकेने पतपुरवठा केला महाराष्ट्रातलं पहिलं उदाहरण आहे की ज्याच्यामध्ये जिल्हा बँकेने बाजार समितीला या जमीन खरेदीसाठी त्या ठिकाणी कर्ज वितरण केलं परंतु हा निर्णय आम्ही खास करून या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या हितासाठी घेतला आदरणीय राणे साहेबांचा सा आग्रह होता की या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याच्या साठी ज्या ज्या सुविधा आपल्याला उपलब्ध करून देता येतील त्या आपण केल्या पाहिजेत आणि याच्या माध्यमातन आपल्या जिल्ह्यातल्या आंबा बागायतदारांच्या बाबतीमध्ये एक महत्वाचा त्या ठिकाणी रिझल्ट दिसेल आणि तो महत्वाचा रिझल्ट असा आहे की कर्नाटक मधला जो आंबा आपल्या जिल्ह्यामध्ये येऊन या आंब्यामध्ये मिक्स होतो आणि तो पुढच्या बाजारपेठांमध्ये जातो ही जी काळे ही पद्धत मागच्या काही वर्षांमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये आपण सगळेजण पाहतो आहोत आणि त्याच्यामुळे आपल्या जिल्ह्याच्या आंब्याची प्रतवारी कुठेही होत नाही त्या प्रतवारी होत नसल्यामुळे त्या आंब्याचा दर पुरेसा मिळत नाही आणि या चाललेल्या चुकीच्या पद्धतीला यामुळे निश्चितपणे आळा बसेल आपल्या जिल्ह्यातल्या चांगल्या प्रतीच्या आंब्याला चांगला दर या निमित्ताने मिळेल महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरून अनेक भागातले व्यापारी या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या आवारामध्ये येतील आणि या बाजार समितीच्या आवारामध्ये येऊन ते या शेतकऱ्याकडचा माल थेट स्वतः खरेदी करतील त्यामुळे त्यांना चांगला दर याच्यामुळे प्राप्त होऊ शकेल बाहेरच्या जिल्ह्यातला भाजीपाला या आवारामध्ये येईल आणि तिथून तो आपल्या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या मार्केटमध्ये जाईल आणि त्याचप्रमाणे आमचा त्याच्या पुढच्या काळामध्ये काजू खरेदी आणि विक्रीसाठी सुद्धा त्या आवारामध्ये प्रयत्न चाललेला आहे आणि या सगळ्यामुळे भविष्यात मासे विक्री सुद्धा की ज्याच्यामध्ये जो एक्सपोर्ट होतो आहे त्याच्यामध्ये सुद्धा या बाजार समितीच्या आवाराच्या माध्यमातून विक्री व्यवस्था करण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न चाललेला आहे आणि म्हणून हा बाजार समितीचा आवार तयार होणं हे आपल्यासाठी सगळ्या सिंधुदुर्गवासियांसाठी जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी खूप महत्वाची गोष्ट होती आणि तो निर्णय आता आम्ही घेतलाय येत्या वर्षभरामध्ये त्या ठिकाणी पूर्ण सुसज्ज अशा प्रकारच्या इमारती उभा राहतील नजीकच्या काळामध्ये एक महिन्याभरामध्ये त्या आवाराचा उद्घाटनाचा कार्यक्रम केला जाईल भू भूमिपूजन केलं जाईल आणि त्या भूमिपूजनाच्या नंतर या सीझनपासून आंब्याच्या पासूनच त्या ठिकाणी खरेदी विक्रीचा व्यवहार सुरू करण्यासाठी आम्ही प्रयत्नरत आहोत याच्यासाठी पण विभागाकडनं आवश्यक त्या सगळ्या परवानग्याच्यासाठी पत्रव्यवहार झालेले आहे आणि यामुळे या जिल्ह्याच्या कृषी क्षेत्रामध्ये या जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये खूप मोठं परिवर्तन या पुढच्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल